5 वर्ष लिव्ह इन रिलेशनमध्ये राहिले. 3 वर्षांपूर्वी एका मुलाला जन्मही दिला. मात्र नंतर दोघांमध्ये खटके उडाले आणि हे वाद एवढ्या टोकापर्यंत गेले की यातून प्रियकराने प्रेयसीची हत्या केली. मृतदेह पुणे बेंगलोर महामार्गावरील खंबाटकी घाटात फेकून दिला आणि स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन प्रेयसी हरवल्याची तक्रारही दिली आणि त्यामुळे पोलीस तपासात प्रियकराचे बिंग फुटले. पिंपरी चिंचवडमधील ही धक्कादायक घटना असून नुकतीच समोर आली आहे. सतत पैसे मागणे आणि चारित्र्याच्या संशयावरून ही घटना घडलेली आहे. दिनेश ठोंबरे असं अटक करण्यात आलेल्या आरोपी प्रियकराचं नाव आहे, तर जयश्री मोरे असं हत्या झालेल्या प्रेयसीचं नाव होतं. हत्येनंतर दिनेशने पोटच्या 3 वर्ष बाळाला आळंदीत सोडून दिले आणि स्वतः पसार झाला होता. दिनेशचं आधी एक लग्न झालेलं होतं. त्याला पहिल्या पत्नीपासून 2 मुलं आहेत. तसेच जयश्रीसुद्धा 7 वर्षांपूर्वी बोहल्यावर चढली होती. मात्र दिनेशच्या त्याच्या पत्नीसोबतचा आणि जयश्रीचा तिच्या पतीसोबतचा संसार टिकलेला नाही. अशातच जयश्री आणि दिनेश एकमेकांच्या संपर्कात आले. दोघांची घट्ट मैत्री जमली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. कालांतराने दिनेश आणि जयश्री हे वाकड परिसरात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. 3 वर्षापूर्वी दोघांनी एका मुलाला जन्म दिला. लिव्ह इनच्या नात्याला 5 वर्ष उलटत असताना दोघांमध्ये वारंवार खटके उडू लागले. जयश्री नेहमी दिनेशकडे पैसे मागायचे. पैसे दिले नाही तर मी सोडून जाईन असा तगादा लावू लागली आणि त्यामुळे दिनेश चांगला संतापला होता. वारंवार होणाऱ्या या वादातून मुक्त व्हायचं त्याने ठरवलं आणि अशातच 24 नोव्हेंबर रोजी भूमकर चौकाजवळ गाडीत दोघांचे वाद झाले. तेव्हा गाडीतील हातोडा घेऊन दिनेशने जयश्रीच्या डोक्यात घाव घातला. मोठा रक्तस्राव होऊ लागला आणि पुढच्या काही क्षणात तिचा जीव गेला. दिनेशच्या हातून खून झाला. दिनेशने मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी थेट पुणे बेंगलोर महामार्गावरील खंबाटकी घाट गाठला आणि त्या घाटात जयश्रीचा मृतदेह फेकून दिला. तेथून दिनेश पुन्हा पिंपरी चिंचवडमध्ये परतला. दुसऱ्या दिवशी प्रेयसी जयश्री बेपत्ता असल्याची वाकड पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रार दिली आणि तेवढ्यात जयश्रीचं वर्णन असलेला मृतदेह मिळाल्याची बातमी पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवल्यानंतर यामागे दिनेश असल्याचं निष्पन्न झालं. पुढच्या तपासात दिनेशने 3 वर्षीय मुलाला आळंदीत बेवारस सोडून दिल्याचं समोर आलंय. या प्रकरणी दिनेशला वाकड पोलिसांनी अटक केली असून दिनेशचं बिंग फुटलं. दिनेश आणि जयश्रीच्या या प्रेमप्रकरणाचा असा द एन्ड झाला. त्यांच्या या चुकीची शिक्षा 3 वर्षीय चिमुरड्याला भोगावी लागणार असल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.